Ladies and gentleman, India का ये इनक्रेडिबल नजारा देखिए। अरे वाह, एक नजारा ये भी देखिए। इंडिया को इनक्रेडिबल बनाए रखने वालों को भी देखिए।
गूंज उठे, गूंज उठे, गूंज उठे हर मन में सरगम, जगमग कल हो, जगमग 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 निजरी मा बा मा बा मा बा मा बा मा बा नि रा मा मा रे मा मा बा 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 मा मा बा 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 मा मा बा. देश स्वच्छ हो, निर्मल हो जीवन.
जरा गौर से देखिए, ये हैं इनक्रेडिबल इंडियंस और इन्हीं से है incredible India.
India, incredible India.
हा एक मनात इरादा, बापूंना आमुचा वादा, करू स्वप्न पूर्ण हो त्यांचे, सारे मिळून आता, सारे मिळून आता. स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ राष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र. जय घोष नवा हा दुमदुमता, देशमंत्र हा गुणगुणता.
नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले, स्वच्छता मित्रा. आज आम्ही मूल चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गाच्या लगत जो मोठ्या प्रमाणात कॅटरर्सवाल्यांनी टाकलेला कचरा आहे, यात अ, जास्त प्रमाणात वाटी आहे आणि प्लॅस्टिकच्या ग्लास आहे. तर अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा आपण रस्त्याच्या कडेला टाकतो, म्हणजे जंगलाच्या साईडला टाकतो आणि तिथे मोठ्या प्रमाणात जेवण पण होतं, त्याची वास सुटली आणि आपण वारंवार कॅटरर्सवाले असेल, सभागृह वास असेल किंवा नगर परिषदला आपण सूचना देतो की असं प्र चालू आहे, वन विभागाला सांगतो, पण तोच प्रकार डबल डबल घडत आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आता आपण प पाहिलं की हा कचरा या जंगलात टाकलेला आहे, हा आपल्या प्राण्यासाठी घातक आहे, पर्यावरणासाठी घातक आहे. तर आज आम्ही अ, तिघांनी मिळून इकडची पूर्ण अ, स्वच्छता केली, सगळा कचरा जमा केला. मग रस्त्याच्या कडेल ज्या बिअरच्या बाटला, दारू बाटला असतील, अ, बिस्लरीच्या तुमच्या बाटला, त्या सगळ्या आम्ही जमा केल्या आणि बाकी हा कचरा जमा करून याचा नायनाट करण्याचं काम आम्ही सध्या स्वच्छता मित्र टीम करत आहे. आणि गेल्या काही दिवसापासून आपण हे सगळं अ, स्वच्छता अभियान इकडे राबवत आहे. कृपा करून मी विनंती करतो हात जोडून की आपण पर्यावरणाला नुकसान पोहोचवू नका. मूलच्या घंटागाडीतच आपण कचरा टाका, जेणेकरून हा आमचा पर्यावरण वाचेल आणि हे सगळं स्वच्छ आणि सुंदर राहील.
नया संकल्प है, नया प्रकल्प है, देश के सामने यही विकल्प है। नया संकल्प, स्वच्छता की सोच जगी, देश के स्वच्छता की ज्योत यही विकल्प है। स्वच्छता की सोच जगी, स्वच्छता की ज्योत जगी। जब से एक कर्मयोगी ने देश से आह्वान किया, स्वच्छ बनेगा भारत, जन जन ने है ठान लिया। अब तो नया संकल्प है, नया प्रकल्प है, देश के सामने यही विकल्प है। कूड़ा कचरा को कंचन में परिवर्तित कराना है, कूड़े के पहाड़ों को जड़ से मिटाना है, दिव्य बनाना है, दिव्य बनाना है, दिव्य बनाना है। संपूर्ण स्वच्छता में भारत को दिव्य बनाना है, संपूर्ण स्वच्छता में भारत को दिव्य बनाना है। ओ, ओ, भारत ही वह देश जहां मन भी मंदिर, घर भी मंदिर, पवित्र पावन हो मन भावन, स्वच्छ तन मन, स्वच्छ तीर्थ, स्वच्छ घाट, गली मोहल्ले स्वच्छ।
अ, ह्या सगळ्या जेवणाच्या ज्या प्लेटा अ, आहेत त्या अ, ह्या मूलच्या आपल्या कॉलेज ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणात अ, टाकल्या आहेत आणि सगळे सु चांगल्या क्वालिटीचे आहेत, म्हणजे चांगल्या घरच्या सगळं आहे. अ, या त्यांच्या एक जेवणाचा स शर्ट आहे, चांगली पिशवी आहे, अ, एक चांगली महागडी प्लेट आहे. अ, आणि डब्बा आणि एक हे भाजीचा डब्बा आहे. अशा पद्धतीने हे चांगलं सुशिक्षित लोकांचं काम आहे. आणि आपण सुशिक्षित असूनही कचरा कुठे टाकतो, म्हणजे साईडला आपल्याकडे डस्टबिन दिले आपण तिथे तो कचरा टाकला नाही आणि इतर तत्र आपण टाकून ठेवतो. म्हणजे कुठंतरी आपण एक चांगलं खाण्याचं काम करतो आणि दुसऱ्या जागी पर्यावरणाला आणि आपला परिसर अस्वच्छता करण्याचं काम आपण कुठे सुशिक्षित लोक करताना दिसत आहे. पण असो, आपण कोणी पण असो, असे करू नका. आणि आता हे सगळे जे डब्बे आहेत त्याचा आम्ही वापर पक्ष्यांच्या पाण्यासाठी किंवा कुठं करता येईल, म्हणजे हे धुवून ह्याच्यात ते अन्न आहे पण ते आम्ही स्वच्छ करून कुठं अजून त्याचा रिसायकल करता येईल, कुठं कामात लावता येईल त्या त्याचा पण आम्ही विचार करत आहे. प्लेटा तर चांगल्या आहेत पण याचा पण का यूज होणार नाही कारण की हे कागदी प्लेटा आहेत. तर हा प्लास्टिकच्या डब्याचा आम्ही वापर करणार आहे आणि हे सगळी स्वच्छता आपण इकडची आज करतो.
गूंज रही है जो घर घर में जन जन की आवाज है, शहर शहर से उठ रही परिवर्तन की पुकार है।
ओ गूंज रही है जो घर घर में जन जन की आवाज है, शहर शहर से उठ रही परिवर्तन की पुकार है।
बदल रहे भारत का,
बदल रहे भारत का ये अभिमान है। स्वच्छता अधिकार है, स्वच्छता।
आमची घ माझं घर आहे. काल रात्र इथे संदीप सरकर या कॅटरर्सच्या लोकांनी इथे कचरा टाकला आमच्या समक्ष रात्री जवळपास अकरा वाजता. त्याला टोकलं असता पण तो आमचं न ऐकता त्यांनी इथे तुम्हाला दिसता येतो तो कचरा टाकून गेलेला आहे. प्रत्येकाच्या घरी कार्यक्रम असतो, परंतु कार्यक्रमाच्या वेळेस उरलेला जो कचरा आहे तो सकाळी आपल्याकडे घंटागाडी नगर परिषदेने प्रोव्हाइड केलेली आहे, पण त्या घंटागाडीत न टाकता त्यांनी ते कॅटर्स लोक इतरत्र टाकून जात आहेत. आम्ही चोरांच्या वावरामुळे इथं आमच्याकडे या एरियामध्ये चोरांची शक्यता जास्त आहे. रोज आम्ही जवळपास बारा एक वाजेपर्यंत जागे राहतो. त्यावेळेस ही घटना आम्हाला काल आढळली. चोरांच्या वावरासोबतच अशी जर इतरत्र जर पुन्हा प्राण्यांचा एरिया काही जंगल लागून आहे आणि जर असंच काही टाकत राहिले तर प्राणी पण आले तर आम्हाला पुन्हा थोडीशी आम्हाला पण भीतीचं वातावरणच आहे. स्वच्छ स शहर स सुंदर शहर म्हणून आपण अवॉर्ड घेतो, परंतु कॅटर्सवाले किंवा गावातले नागरिकसुद्धा आपला जो कचरा आहे तो घंटागाडीत न टाकता त्याचं व्यवस्थापन न करता इतरत्र फेकत असल्यामुळे आमचं पण आरोग्य आणि त्यांचं पण आरोग्य फारच खराब होत आहे. तर सर्वांना अशी विनंती आहे की असा कचरा न टाकता आणि खास करून कॅटर्सवाल्यांना पण सूचना आहे की उरलेलं अन्न गरिबांपर्यंत पोचवा किंवा आपल्या गायी आहेत किंवा मग इतर प्राणी आहेत त्यांना पण आपण देऊ शकतो किंवा आपल्या परिसरामध्ये फिश टँक मोठ्या प्रमाणात आहेत. जर आपण हा कचरा जर जमा करून त्यांना जर दिला तर ते स्वखुशीने घेऊन जातील आणि त्यांचं मत्स्यपालन पण व्यवस्थित होईल. तर थोडीशी सर्वांना विनंती आहे की असं कचरा टाकू नका आणि आमचं आरोग्य आणि स्वतःचं आरोग्य आणि निसर्गाचं आरोग्य खराब करू नका. धन्यवाद.